बाई, हे जनावराला चारा पाणी केलंय का नाही? नाही पाहायला लागेल मला. हा, चारा पाणी केलेले, थोड्या वेळाने पाणी दाखवायला लागेल.
काय?
आले कपडे घेऊन?
हां.
काय काय आणलं?
काय दोन साड्या आणल्या.
हा,
मला शर्ट पॅन्ट आणले.
शर्ट पॅन्ट शिवून घेतला असेल ड्रेस?
हां. हां, शिलाई किती झाली? हजार रुपये ड्रेस झालाय. हजार हजार रुपये दोन ड्रेस आले माहिती का रेडीमेड.
हा का?
हां.
आणि आराला ड्रेस नाही आणला का?
आणलंय त्याला, आणलं ना एक.
दीदीला फ्रॉक?
हां, तिला आणलंय. मला बनवायला अंडर पॅन्ट आणली.
हा का?
हां.
त्याला आणलं का? तो पण रडन मग.
नाही नाही, त्याला आणलाय, कोट आणलाय.
नाही, कोट आणलाय पण बनेला अंडरपॅन्ट आणली का त्याला?
हां, आणली, त्याला पण आणली.
तो लय दिवसापासून म्हणत होता, पप्पा मला बना बनेला ना अंडरपॅन्ट घेऊन द्या म्हणून. आणि का तू म्हटलं ना घालायला तोरण आणा नवी म्हणून.
हां, आता लावले नाही मागच्या वर्षाचे चांगले नाही, याला काय झालंय?
अहो दरवर्षी नवे आणावा.
नाही नाही, बरं आहे चल.
बरं मी काय म्हणते, रांगोळी आणली का?
हां, आणले ना, तू सांगितलं तेवढं आणलंय.
हा ना.
हां.
चला आता ती आमच्या मळ्यातून आलोय. इकडे एक घर दिसतंय आडाला, पाहतो जाऊन. हं? लय दिवसाच्या हाऊस मने आंबा बाई ग, तुझ्या तुझ्यासाठी हिंडतो पायी पायी आंबाबाई, तुझ्यासाठी हिंडतो पायी पायी अंबाबाईला नवस केला, नवस माझा शेवटाला गेला. अंबाबाई माझी आई ग, तुझ्यासाठी हिंडतो पायी पायी.
अरे लय जोरात नको फेकू, तुटल ना ते. घे मग,
बाई या पोरायचं का बरं आवाज येऊ राहिलाय?
घे मग तू पण. थांब थांब,
हाय पुरी, काय करू राहिले एवढं माग कंदरी तोडशील?
आम्ही तोडत नाही, खेळतोय.
वय इकडं दरी एवढं पाईप तुकडं बापाला नेऊन दे तिकडे वावरात. वय काय फिंदाडे बा, लवकर ये.
झटकून तर द्यायचं ना.
तिथं शिराई बाई, तिथं घे झटकून. वय चांगलं झटकन जाय घेऊन.
हा मग घेऊनच जाते ना.
काय करीत होती का तू इकडं?
कुठं खेळत होते, खेळत होते.
इकडं काय करीत होती? हा, ते चहा पाण्याची भांडी का नाही घासली तो?
आता राहू दे, नंतर घेशील, नंतर नंतर घेशील.
कधी कशी ती? हा, जसं इकडे तिकडे टाइमपास करायचा पडत तुला.
आता मी इकडे तिकडे नाही गेले ना ग.
अरे तुला काही कळत का नाही सणसूद? हा, सणावाराचं काम नको करायला तुला. वय पटकन देऊन ये.
अय भाऊ वय ना इकडं, तिला वरडते तू लगेच ते उद्या करतो का? अरे पूर्ण त्या तोरणचं वाटोळं केलं ना तुम्हाला दोघांनी मिळून. हा ठेवलं का त्याला चौदव? एवढे तीनशे चारशे रुपये घातले, फुकट घातले का? हा वाटोळं करायचं का प्रत्येक गोष्टीचं? का रे तू काय करत होता रे सकाळचा? कुठे गेला होता?
खायला
कुठे गेला होता खेळायला?
इकडं मा मित्र संग.
वय दीदीला तो पाईप धरू लागो वय. हा पटकन बोलू ना दीदीला. बाई किती काम आवरावा हे दिवाळीचं, बाई कामच आवरणं होत नाही लवकर. पातीला तसंच ठेवले या कायटीचं ना कामावर लक्षच नाही. काय करावं, चटईमध्येच टाकून दिली. बाई जनावर पुढे काही नाही. हा पाणी दाखवलं नाही वाटतं या माणसाने. चल पाणी तरी दाखवते त्यांना, चारा टाकून येते थोडासा.
दिवे घ्या दिवे, दिवे हाये, दिवी हाये, तुम्हाला लागल ते दिवे घेते का? दिवी हाये. अ माऊली, कुणी आहे घरात? दिवे घ्या दिवे, देवी सुद्धा आणली वापायला.
बाई कोण आवाज, बाई ग कोण आवाज देते घरापाशी जाऊन? देवाला आला का काय? चल पाहते तरी. या गाईचं झालं आता पाणी पिऊ.
अ ताई, आहे कोणी घरात?
का भाऊ, का बरं का आवाज देऊ राहिले?
अहो आवाज म्हणजे दिवे घ्या दिवाळीचे, देवी घ्या.
देवी कशी दिली हो?
हा देवी ना एकशे एक रुपयाला आहे.
एकशे एक रुपयाला देवी?
हा हा.
अहो एवढे महाग थोडी विकित आहे कोणी.
हो माग थोडी, मग आता तेवढं बनवायला टाइम लागतो बाई.
का भाऊ ही कोणती देवी आहे?
हा अहो ही महालक्ष्मी आहे.
महालक्ष्मी का?
हा आता दिवाळीला.
हा का? पण लय भाव सांगितले हो.
हो भाऊ काय आहे? एकशे आणि एक रुपये काय लई झाले का?
काय कमी नाही होणार का हो?
नाही नाही.
काय कमी करा ना.
हो तुम्ही आता बाजारात गेले ना, शे दीडशे रुपये घेतील तिचे.
हो भाऊ, गेल्या वर्षी बाजारातून मी आणलेली होती ती फक्त आहे ना एक पीस काय एकावन्न रुपयाची होती.
अहो पहिला काळ पहिलाच गेला, त्याच्यामध्ये कोरोना आला, मग दिवाळ्या बंद झालत्या.
काय पाहिलं? हां हां
मग आता औंधा चांगलं झालंय तर घ्या.
तुम्ही व्यवस्थित सांगा भाऊ, मला घ्यायचीच आहे.
एकशे एक रुपये द्या.
नाही नाही कमी करा ना काही.
ओ ताई, पन्नास देवे आपल्या म्या, एवढीच राहिली, कोणा भाव नाही केला देवाचा.
हां हां बाई उरसुरीची मला द्यायला आली का मग?
नाही नाही, शेवटची राहिली होती. मी आता घरी चाललोय ना, मग म्हणलं या ताईंला पाहू इड गागात करून.
अहो मी घेतली असती, घ्यायचीच आहे मला. असं नाही का घ्यायची नाही, घ्यायचीच आहे मला.
मग कवा
पण हे बघा कसा कलर निघालाय, म्हणून म्हटले कमी भाव लावा थोडंसं.
कलर नाही. अ ताई, कलर नाही तो, चुना लागेल.
मग
हे पा चुना
हो दादा, हे बाई इकडं थोडंसं हे झालेलं आहे, त्याच्यामुळे म्हटले कमी करा भाव.
का. ओ हा कलर लागेल, हे बा हे बा निघतो पा बर.
कलर लागेल आहे का?
हा
असं कसं लागलाय कलर अर्धवट?
कलर मध्ये आता लागणारच ना.
मूर्ती लय भारी आहे. नीट सांगा, मला घ्यायचीच आहे.
तुम्हाला सांगितलं एकशे एक रुपये द्या. का माहितीये का, देवीची किंमत करू नका. इड एवढ्या पन्नास आपल्या मांग तर त्यांनी देवीची किंमत नाही केली.
देवीची किंमत नाही करत. एकवीस रुपये देऊ का?
किती?
एकवीस.
अहो एवढीच राहिली शेवटची.
हां मग
तुम्हाला जर उद्या नाही भेटली तर तुम्ही काय करशाल
काय नाही भेटली तर
देवी?
काय नाही, उद्याचा बाजार आहे, मग बाजारातून घेईन मी. अजून दोन दिवस अवकाश आहे दिवाळीला.
मग एक काम करा, ऐंशी रुपये द्या.
हां
जाऊ ऐंशी द्या.
हां नाही, एकवीस रुपये घेते का?
हो, एकवीस रुपयामध्ये काहीच येत नाही. हो ताई, कलरलाच पन्नास रुपये लागले आणि देवीचा अवतार पहा तशी तुमच्याशी बोलत ती.
हां देवी मस्त घडण चांगली आहे तुमची, कलर भारी द्यायले.
मग तरी तुम्ही नाही म्हणत्या,
बरं एकावन्न घ्या आता, काय म्हणू.
म्हणजे तुम्ही कलरचेच पैसे द्या का?
बरं भाऊ राहू द्या. अजून काय काय आणलं हो?
पण ते आणले आहे.
पण ते आणलंय काय डझन दिल्या?
हा, ह्या मी ऐंशी रुपये डझन.
हो भाऊ, काय चावला ते ऐंशी रुपये डझन.
मग
अहो ऐंशी रुपये डझन कलरच्या पण त्या भेटत आहे.
अहो कलरच्या भेटा त्या, या तर पा घेऊन
हां माल कुठून भरता भाऊ तुम्ही?
मला आम्ही घरी बनवतो.
घरी बनवित आहे का?
हो पाहून.
सातशे राहते असं ना याचे?
अहो लय भारी.
हा ना, किती भारी बनवलं पहा ना. माती कोणती वापरते हो याला?
माती वेगळीच राहते, काळी माती राहते आणि डवळी मिक्स राहते थोडी.
हां मग लाल कश काय झालं पण त्या?
लाल ते कलर देईल त्यांना.
हा का?
हम्म
बरं हे स्टिकर कसं दिलं?
हे टिकर आहे ना, हे साठ रुपयाला दिलं.
हे फक्त दोन नावायचू
हा मग अहो तेवढं मागे पहा ना.
एवढं महाग आहे? लय महाग सांगत आहे हो तुम्ही.
अहो माग सांगा ते म्हणजे काय, तुम्ही बाजारात जा हे शंभर रुपये घेतील.
हा भाऊ तुम्ही सगळं घेते, तुम्ही व्यवस्थित भाव सांगा मला आता.
बरं तुमची काय इच्छा आहे?
हे हे काय हो हे?
कोणचं ये ना रांगोळी काढितो का ते तुमच्या घराच्या वाट्याला चिटकायचं.
हा रांगोळी का ती?
मग हे काय दिसतं तुम्हाला?
चिटकस. पण आमचं शानाचं घर आहे हो.
एका इकडे निबारी, इकडे तुम्ही लावेलच नाही सिमेंट
हा ते आहे घेरू ला लावलाय तिथे मी रांगोळी काढायला, पण हे नाही चिटकणार तिकडं.
त्याच्या. हो त्याच्यावर हे राहत खाली.
हा का?
मग
बरी तोरण कसं दिलं?
तोरण आहे ना याचे द्या तुम्ही ऐंशी रुपये द्या.
हम्म भाऊ तू तर एवढं महाग विकत आहे, काय घ्यावं का नाही तो कोण आम्ही?
हो दिवाळीच्या याच्यात कोणी म्हणलं नाही का बुवा, कुणीच नाही बोललं बरं का आज.
हा उघडू का?
उघडा ना.
तुटेल बिटेल पाहायला लागत ना.
नाही ना तुटेल सुद्धा जर असलं ना मला पैसे देऊ नका बस.
हा पहा बरं का
हा
बाई, खरंच भारी आहे ना.
आणि दोरा पॅक आहे, नायलंग दोरा आहे तो.
हा ना भारी आहे एकदम.
भारी. मग म्हणणं तुम्हाला गागत चाललो भाऊ एवढंच.
लयच किंमत सांगितली का भाऊ? हे असं मोकळं का बरं?
अहो मोकळं मग जसं तुम्ही तुमच्या दरवाजाला बांधशाल ना तसं तो पुढं पुढं घ्यायचं राहत.
हा पण मा दरवाजाला बसन का हे?
पहा ना तुम्ही, आपलं नाही येत तुमच्या काही इकडे ये पा दादा ते अंगून कुठं आपलं आलं उलट जास्त झालं.
अहो आपरे येत आहे. नाही ना, या आपरा आला नाही, हे फुलं पुराणा ना.
अहो ते असे पांगवायचे राहते हे दादा बरं असं. अहो काय ताई तुम्ही दादा वाढून ते तुम्ही कधी दिवाळी पाहिले का नाही?
बाई मी दारावर कधी वस्तू घेत नाही, मी दुकानातूनच वस्तू घेते.
अहो ताई असं असतं ते. हं?
एवढं सुट सुट करायचं मग काय उपयोग हो?
मग अहो काय उपयोग हो म्हणजे काही काय चावलायचं तुम्ही मलाच कळा ना बा.
बया ते कसं दिसन?
अहो कसं दिसल, लक्ष्मी दारात आली तुमच्या.
हा
हं हो पा किंमत ना करू घ्यायचं तर पा.
अहो आता मला इकडं परत चुका ठोकायला लागन. मी आताच कलर दिलाय, मग कलर खराब होईल ना.
हो काही नाही, एक बारीक चूक ठोका फक्त, काय होत नाही. या बा हे चुकामध्ये घालून द्यायचं या बा इकडं.
हे का?
हा पा याच आहे भो.
हे राहू दे, याच याचं आणि देवीचं आणि ते स्टिकरचं सांगा, शुभ लाभचं.
अहो मा एवढंच सामान राहिलं आता, काल मला आत बायला इथे सगळे घेऊन टाका ना.
किती देऊ मग एवढ्याचे?
मग सांगितलं हिशोब मी.
काय हिशोब सांगितला तुम्ही?
या बा, हे ऐंशी रुपये.
हां,
हा, याचे पन्नासच दादा. चला.
याची पन्नास धरू.
हा मग कागद लय महत्वाचा आहे.
बरं बरं,
आणि देवीचे एकशे एक घेईलच मी.
एकशे एकच घेणार का? कमी नाही काही?
हा हा मग नाही नाही, देवाची किंमत आम्ही करते नाही.
बरं मग ये पण त्या
पण ते तुम्ही ऐंशी रुपयाला घ्या.
ये
हे शुभ दिवाळी.
हां साठ रुपये म्हटलं ते ना.
साठ घ्या द्या.
आता एकशे एक ऐंशी किती होते हो?
एकशे एक ऐंशी.
गडीभर दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये होते आहे.
हा मग द्यावाच लागते.
अहो एवढं एवढं गोष्टीचे.
हो ताई, या का खायच्या वस्तू आहे का?
हां नाही ना, म्हणून म्हटलं एवढं काय भाव लावित आहे.
बारा महिन्यातून एकदा दिवाळीचा सण येतोय.
येतो ना आपण, आखा दिवाळा काढून जाते का काय आमचं?
अहो कितीक झाले, उलटे कमी.
अहो साडेतीनशे रुपये झाले तुमच्या एवढ्या गोष्टीचे.
बरं एक काम करा, पन्नास कमी करतो, तीनशे द्या आणि घ्या सामान.
हां तीनशे नाही, मी दोनशे देते.
दोनशे मध्ये नाही होत.
हां
काल द्यावा पुढे किंमत करत्या माई बी.
बरं अडीचशे देते,
अडीचशे नाही तीनशे द्या.
अडीचशे देते. आता माझं राहू द्या आणि तुमचं राहू द्या, अडीचशे घ्या.
बाई एवढी कशी चिगाट हो तुम्ही?
घेऊ का मग?
द्या अडीचशे. चला आमचं टप मोकळा करून द्या बरं का.
बरं आले ठेवून मी घरात, थांबा.
हा ठेवून या. आयला काय बाई हो, दोनशे म्हणजे ही देवाची किंमत करती, म्हणजे हिचा परपंच कसा असेल? एवढी चिगाट बाई मी कुठं पाहिली नाही. अरे चालून आली अंबाबाई तो दारात, लोकांच्या दारात येत नाही. अं? लाडा लाडा न मी लाडा लाडा न बोलाल्या बाई, अंबा आली तुझ्या दारात, अंबाबाई आली तुझ्या दारात, सुख समाधान दिल तुझ्या घरात, सुख समाधान दिल तुझ्या घरात. लाडा लाडा न मी लाडा लाडा न बोलाल्या बाई. तू लाडाना नाही बोलली, खुचका बोलली, आणि माझी देवी तुला सांभाळून घेईल.
हा ना, धरा ही तुमची टोपली.
आणि
भाऊ तुम्ही गाणं कोणत्या खुशीमध्ये गात होते हो?
ये तुम्ही देवी घेतली ना?
तुम्हाला जास्त पैसे भेटले वाटतं मागून.
नाही नाही नाही, पैशामुळं नाही.
नाही असं वाटत आहे आता. मग
प्रत्येक ठिकाणी मी जसं ओपीत ओपीत आलो ना, तिथं मला एक कडवं गाण्याचं म्हणायला लागत.
हां
का माहितीये का?
का?
माझी देवी माझी देवी दुसऱ्या घरात गेली म्हणून.
हा का?
चांगले भाऊ धावायला.
मग तुम्ही पैशाचं द्या ना.
मी काय म्हणत होते, फोन पे आहे का तुमच्याकडं?
फोन प्ले नाही हो, साधा फोन आहे माझ्याकडे.
भया मी त्यांच्याकडून सकाळी पैसेच नाही घेतले हो.
पैसे नाही घेतले मा तुम्ही आधीच सांगायचं ना.
मी काय म्हणते, तुमचे पैसे काय बुडते नाही, आधी काय सांगायचं मी?
म्हणजे सौ
हा तुमचे काय पैसे काय बुडवणारे दिसले का मी तुम्हाला?
अरे बुट्टे नाही म्हणजे तुम्ही कुठले न कुठले नाही मी कुठला आहे माहित आहे का तुम्हाला? हो ताई, शेवटचं होतं मा ते पंत्यान ते देवी दुरोन ते सगळं.
हां हां
पण आता काला कटकट घालते, तुम्हाला अडीचशे म्हणलोय ना, द्या द्या.
हा अहो मी आताच पाकिट पाहिलं, पाकिटामध्ये ना वीस रुपयाचे माग.
वीस रुपये म्हणजे तुम्ही देवाची किंमत करू राहिले का?
अहो वीस रुपये घ्या असं नाही म्हणत मी तुम्हाला, मा पाकिटात फक्त वीस रुपये आहे, ते आल्यावर देते मी तुम्हाला.
आता ते तुमचे कवा येणार? आय ते कवा येणार?
येणार येणार ते जेवायला येणार दुपारी.
कवा दुपारा जेवाया मग तवर मी इडच बसू का?
हं. नाही नाही इकडे नका बसू, तर दुसरे कामं पाहून या ना.
दुसरे काम काय आता घरी मला जेवण करायला जायचंय ना
मग संध्याकाळी गार का होईन का तुमचं इकडं?
संध्याकाळी नाही, आता उद्यालाच.
मग उद्या आले का मग घेऊन जा पैसे. आता घर तर माहिती आहे ना, मी काय घर सोडून पळणार थोडी आहे.
अहो तुमच्यापेक्षा मी पुढल्या घरात दिलं असतं ते परवडलं असतं.
का बरं असं बोलत? आता घेतलंय ना मी एकदा वस्तू.
हो पण आम्हाला रोख पैसे लागा त्या, हे यावाडले पैसे आम्ही फुकट वापरितो का बाहेरून येऊन?
हा आता झाली ना तेवढी छापाय आज पुरती.
अहो आजच्या पुरती झाली म्हणजे मला घरात हिशोब द्यावा लागतो.
मग द्या ना, मी का तुमचे पैसे ना नाकबूल जाऊ राहिले? तुमच्या पैशाला मी कवा नाकबूल जाऊ राहिले? तुम्ही द्या ना पैसे. पण मी म्हणते काय, माझ्या पाकिटात पैसे नव्हते, फोन पे आहे विचारलं होतं ना तुमच्या फोन पे नाही हो. मी मानावऱ्याला फोन करून विचार, त्यांना पाठवलं लावलं असतं तुमच्या मोबाईलवर.
फोन एक काम करा तुम्ही,
हां
लई बडबड करण्यात मजा नाही, मला दिवाळीची कटकट लागल.
हां हां
तुम्ही समोर जा, कोणी असेल तुमचं त्यांच्या का पैसे पा, अडीचशे रुपये मला द्या आणि तुमच्या नवऱ्याला म्हणा त्यांना फोन प्ले मारून द्या, मला रोख द्या.
हां. अहो भाऊ मी गेले असते त्या शेजारच्या बायको मागायला, पण ती लई कुई नाही अहो, ती देणार तर नाही, पण दहा शब्द पहिले मला ऐकून बसन. एकदा सणावाराचं ना मला तिचं तोंड नाही पाहू वाटत.
बरं मी एक खरं बोलू का, ती बाई नसेल कुईनी, तुम्हीच कुईन्या दिसते आहे.
हां हां अ गप्प बसा,
हा तुमच्या तोंडावरून पाहिजे बोलतो मी.
मी नाही देणार मग तुमचे पैसे, जा तिकडे वा,
अहो मी इंड फिरी आहे हो, डोक्यावर घेऊन हिंडतो ताई.
जा हिंडत बसा वा. मी पैसे नाही देणार मग हा, पहिले सांगते.
मी पैसे नाही देणार तुम्हाला.
मग आमचं आमचं सामान द्या, आम्ही पुढं ओपू.
नाही देणार आता, सामान्य नाही देणार. तुम्ही का मला इकडं ऐकू नको करायला आले होते का काय? मी रिकामटी बसले का इकडं तुमचं ऐकायला?
ते खरंय.
हा तुम्हाला म्हटलं उद्या सकाळी येऊन पैसे घेऊन जा.
आईला मला कुणी कुणी आबुदी आली तुमच्या काही यायला,
मला काय माहिती तुम्ही कुठून आले.
मी दुसरीकडे गेलो असतो ना.
हा मग नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा, इकडे नाही यायचं.
म्हणजे पैसे घ्यायला यायचं नाही का नंतर?
मग उद्या या ना पैसे घेऊन जा ना, नाही तर फोन पे नंबर द्या, लगेच लगेच तुम्हाला पैसे देते मी.
घ्या फोन प्लीज, नंबर घ्या आमचा,
काय फोन पे नंबर घ्या?
घ्या ना.
तुमच्याकडे फोन असेल तर लावा नंबर मानावऱ्याला. बरं का भाऊ, मला ना तो फोन पे ना समजतच नाही पहिली गोष्ट, कसे पैसे पाठवित आहे कसं नाही, आहे का नाही?
हा
मग माझ्या नवऱ्याला माहिती ते फोन पे कसे मारित आहे. मग ते यायची वाट पहा, नाही तर मग तुमच्याकडे नंबर असेल तो देऊन जा. ते आले का मग त्यांना सांगा ना या नंबरवर पैसे पाठवून द्या म्हणून.
बरं ते किती टायमात येतील तरी?
ते सांगताच येणार नाही त्यांचं. एकदा घरातून बाहेर गेले का त्यांना भानच नाही राहत कधी घरी यायचे म्हणून.
तरी तासभर का अर्धा तास?
आता आले तर तासाभरात येतील आणि नाही आले तर मग रात्री नाही येतील.
पण मी काय म्हणतो माहिती आहे का, माझी बायको आहे ना तिकडे रस्त्याला ओपू राहिली.
हां कुठे ते अंग?
हा तिकडे डांबरी रस्त्याला.
हां
तर मग आम्ही तेवढं ओपून तुमच्याकडे येतो पुन्हा.
हां हां ये.
तवर यायलाच बसले एखादा.
नाही आले ना तर माझ्या नवऱ्याचा फोन आला ना तर तुमचा नंबर सांगते त्यांना, तुमच्या नंबरवर ट्रान्सफर करते मी पैसे.
नंबर देऊ का आमचा?
बरं का भाऊ, तुम्ही ना नवरा बायको या फिरून तिकडून.
बर,
किती टायमात येशाल?
तरी अर्धा एक तास लागेल किंवा दीड तास लागेल.
बरं एक दीड तासाने येणार ना तुम्ही?
हा
बरं चालेल, तेवढ्यात मानावर आला का मग घेऊन ठेवते पैसे. आणि नाही आले ना मानावर तर मग सकाळी हमखास घ्या घ्यायला या पैसे.
बरं चालेल.
हां या मग तुम्ही.
हा बरं या बा, मी ना कोणाला उधार देईल नाही बरं का, ये कोणाला म्हणूही नका.
हां
काय होईल माहिती आहे का, म्हणशील पिण्या देवी उधार देतो म्हणजे मा अपमान होईल, देव अपमान करेल.
नाही हो, आत्मा बित्मा काही नाही होत आवरा.
आम्ही थोड्या वेळाने येतो मग.
बरं बरं
हं एक दीड तासात येऊ. आता जाऊ का मग?
हा या.
का टपाई देऊन जाऊ तुम्हाला?
दिला तर चांगलेच होईल, दोन्ही द्यायला काम येईल.
नाही क कमी पडला असेल तर
अहो द्या ना, दोन्ही द्यायला काम येईल.
काय बाईची गाठे आम्हाला लागत होतो.
अहो द्या ना, त्याचे पन्नास रुपये सेट करते.
नाही नाही काय नका करू, तुम्हाला येत देता येईन आणि त्याचे काय पन्नास शेट करणार.
हा बाई काय माणूस आहे, येऊन रिकामं डोकं लावून गेलाय. तसं काय याचं ऐकायलाच बसली मी. हा येडपट कुणीकडचं. येऊ द्या आता त्याला एक एक तासाने फिरून, मग त्याला दाखविते. तर तेव्हा पण पैसे नाही देणार, सकाळीच त्याला पैसे देईन मी. येऊ द्या आता त्याला, त्याचा चांगला कुचाच मुडी ती. काय समजून ठेवले.